गुड मॉर्निंग बोलू का गुड नाईट बोलू, कारण आता वाजले 1:45 आणि मी आता आंघोळ करून तयार होऊन अमृतवेलासाठी निघाली आहे. आणि माझ्या समोरचेच फ्लॅट रोज ती जाते, अटेंड करते. विचार केला चला ठीक आहे, आज सकाळी आपण अमृतवेलाला अटेंड करूया, कारण Gurunanak jayanthi जवळ येते तेव्हा अमृतवेलाला जाऊन त्यांची एक तास वाणी असते, ती ऐकण्यासारखी असते. सो आता मी निघाली आहे तिकडे आणि मग तिथे कॅमेरा यूज करायला देतील नाही देतील माहिती नाही, पण जर मला शक्य झालं तर मी नक्कीच शूट करेन आणि शेअरसुद्धा करेन. Let's go to Amritvela. तर आता मी आणि ती समोरची आंटी आहे. काल खूप पाऊस पडला, त्याच्यामुळे सगळीकडे ओलं झाले, माती चिकट झाली. इकडे आता बस येते सगळ्यांना घ्यायला, जे कोणी जाणारे असतात. पहिल्यांदाच जाते मी एवढ्या पहाटे. अच्छा, येते हिंदी बस.
हा, इथे इंडियन इथे सिद्धी.
आता आम्ही बससाठी उभे आहोत. बघू आता बस आली का. बस आल्यावर आम्ही निघू. एवढ्या पहाटे उठून जायचे पहिल्यांदाच. होय. तोंडात खडीसाखर ठेवली आहे, लो फील नको व्हायला म्हणून, कारण झोप झाली नाहीये, पण जायचं सुद्धा आहे. नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ खूप जुना आहे, एक ऑक्टोबर महिन्यातला आहे. आणि आमच्या इथे amritvela हे उल्हासनगरमध्ये फार छान गुरबाणी होते ती रिंकू साहेबांची, आणि ते ही गुरबाणी ऐकायला बरेच लोक, पंजाबी शीख कम्युनिटीज नाही पण इवन सिंधी आणि दुसऱ्या जातीतले लोकंसुद्धा येतात, कारण खूप छान त्यांची गुरबाणी असते, खूप छान कीर्तन असतं. तेव्हा माझीही इच्छा झाली होती की एकदा हे कीर्तन ऐकायला मी पहाटे पहाटे नक्की जाईल. गुरुनानक देवजींचे टीचिंगसुद्धा खूप प्रभावित आहेत आणि ते मला आवडतातसुद्धा. कदाचित त्यामुळे सुद्धा असू शकेल की मला ही ओढ लागली.
इकडे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला असं वाटणारच नाही की हे सकाळचे रात्रीचे 2-3 आहेत की पहाटेचे 3-4 वाजलेत म्हणून, कारण आम्ही इथे जवळजवळ 2:30 वाजता आम्ही इथे पोचलो आणि त्याच्यानंतर एवढी जणू काही महासागरच होता. आणि सेवा म्हणाल तर काय, बापरे, अगदी प्रामाणिक आणि श्रद्धेने ती सेवा करत होते. आणि तुम्ही जर घरातून चहा कॉफी न घेतासुद्धा बाहेर पडलात तरी इकडे आल्यानंतर तुम्हाला अगदी चहा, टोस्ट, बिस्किट सगळ्याचा अगदी पूर्णपणे बंदोबस्त केलेला असतो. हा Amritvelaचा मेन एंट्रन्स आहे, इकडून एंट्री होते. आणि बरेच लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या कोताऱ्यापर्यंत सगळी लोकं अगदी अक्षरशः असतात इथे. सकाळ सकाळ या सगळ्यांना बघून खरंच त्यांचं मला कौतुकच वाटलं. लहान मुलांचं तर जास्त मला कौतुक वाटलं.
सो मी आता चहा पिते.
तर आपण आतमध्ये जातोय आणि आत गेल्यानंतर तुम्हाला एक मोठं अगदी दोन्ही बाजूला शिड्या लावून असं वरती एक स्थान केलेलं आहे, जिथे ते बैठकीसारखं आपण म्हणतो. तिथे त्यांचा ते गुरुचा ग्रंथ ठेवलेला असतो आणि त्याची ते म्हणजे त्यांच्यासाठी एक फार पवित्र असतं. आणि खाली सगळे गाणारे ते गुरु आहेत, कीर्तन म्हणणारे ते रिंकू साहेब आहेत. तेव्हा तुम्ही हे दृश्य बघू शकाल. आणि खरोखर आतमध्ये गेल्यानंतर अक्षरशः कुठलाही धर्म असो, पण कुठल्याही धर्माचं मंदिर असो किंवा देऊळ असो किंवा अगदी गुरुद्वारामध्ये आज मला इथे आल्यानंतर शांती ही खरोखरच मिळते. फक्त आपली श्रद्धा असावी.
हा हा. इतकं सुंदर वाटलं ना, वाटत नाही की दिवस आहे रात्र आहे, पण पहाटे 4 वाजलेत आणि आता त्यांचं सत्संग सुरू होईल. खूप मजा वाटते, मस्त वाटते, अगदी प्रसन्न वाटते. कुठल्याही मंदिरात जा, दरबारात जा, प्रसन्न वाटतंच. एवढी गर्दी आहे सकाळ, अगदी लोक भरून बसलेली आहेत.
आतमध्ये जे बसले ते म्हणजे ज्यांना AC मध्ये बसू शकतात ती लोक AC मध्ये बसलेली आहेत आणि ते बाहेर मंडपात तिथे ज्यांना खुर्चीवर बसायचं असेल ते खुर्चीवर बसतायत. लोकांची अजून ये जा चालूच आहे. येत आहेत अजून लोक एंट्रीमध्ये. एकदा पूर्ण यांची जेवढी अवेलेबिलिटी सीट्सची आहे तेवढी झाल्यानंतर ती लोक मेन गेट बंद करतात. आणि आल्या आल्या ती लोक पहाटे तिकडे चहा, बिस्किट, टोस्ट ही सेवा त्यांची चालू होती. भरपूर सेवा करतात. पहिल्यांदाच मी येते आणि खूप मस्त वाटते. आता अजून यांचं कीर्तन सुरू झालं नाही. यांचं कीर्तन सुरू झाल्यानंतर तर एक वेगळाच वातावरण असतं.
अम्मा हिते हो वेहंदो सेवादारी तव्हां वियो, तव्हां हेॾां अचो। इहा कुर्सी हिन सेवादारी जी आहे।
इकडे सगळ्यांना हेडफोन देण्यात येतो.
ध्वनी प्रदूषण अवॉइड करण्यासाठी इकडचं सत्संग हेडफोनच्या माध्यमातून केलं जातं.
तेव्हा तिथे सगळ्यांनाही जिथे जेवढे आतमध्ये AC मध्ये बसलेले आहेत, बाहेर ज्यांना ACची आवश्यकता नाही
किंवा ACचा ज्यांना त्रास होतो
असे म्हातारे वगैरे लोक बाहेर बसलेले आहेत, तेव्हा सगळ्यांना एकूण एक लोकांना अगदी त्यांच्या सेवक लोकसुद्धा जरी ते फिरताना वगैरे दिसत आहेत तुम्हाला, तर त्यांच्याही कानाला तुम्ही बघाल तर हेडफोन लागलेलाच असतो. ये जा लोकांची असते, कारण काही लोक उशीर आलेले असतात, त्याच्यामुळे त्यांना ते त्या कंटेनरमध्ये ते हेडफोन्स घेऊन फिरतात. आणि ज्यांना ज्यांना हेडफोनची गरज आहे किंवा ज्यांचा कोणाचा टेक्निकली काही प्रॉब्लेम आल्यामुळे हेडफोन चालत नाही, तर अशा लोकांना लगेच हेडफोन मिळावा म्हणून त्यांची सेवा ही सुरू असते. तुम्ही बघू शकाल या स्क्रीनमध्ये की गुरूंचं कीर्तन चालू आहे, पण स्पीकर ऑन नसल्यामुळे ऐकायला येणार नाही. तेव्हा खूप छान सुंदर कीर्तन झालं, खूप छान भजन झालं. आणि पहाटे पहाटे अगदी ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला आपण आपली अभंगवाणी ऐकू किंवा कीर्तन ऐकू, जे काही आपल्या कानी पडेल
ते खरोखरच अमृताहूनही गोड म्हणतात ना, तसंच आहे. आणि कदाचित त्याच्याचमुळे Amritvela हे नाव या लोकांनी या कीर्तनाला दिलं आहे.
जसं की मन प्रसन्न, चित्त प्रसन्न आणि दिवसाची सुरुवात जर अशा अभंगवाणीने, अशा कीर्तनाने झाली तर मग काय पाहिजे. लोकांच्या विचारांमध्ये परिवर्तन होण्यात वेळ लागणार नाही. खरोखर हे दृश्य बघून अगदीच भारावून गेले मी. खूप छान वाटलं मला. हा व्लॉग मी बनवीन करा याची काही शाश्वती नव्हती, कारण मला माहिती नव्हतं की एवढ्या गर्दीमध्ये मला हा व्लॉग करता येईल म्हणून. पण तरीसुद्धा परमेश्वराची इच्छा, मी हा व्लॉग बनवू शकले.
सगळीजणं कीर्तन झाल्यानंतर आता हे बाहेर आलेले आहेत आणि बाहेर आल्यानंतर सुद्धा सेवा संपत नाही आहे. त्यांच्यासाठी ज्यूस लागलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे ज्युसेस आहेत इथे. तसंच ज्यूसबरोबर त्यांना गरम गरम कढी चावल हा द्रोणा तयार असतो आणि आजच्या प्रसादामध्ये त्यांना तो कढी चावलचा आज द्रोणा मिळालेला आहे. खरोखर खूप छान होता. आणि सकाळ सकाळ 4-5 वाजता तर आपल्याला कढी चावल खायची सवय नसते, पण प्रसादात मिळालेली कुठलीही गोष्ट अमृतच असते, गोडच असते. सो मंडळी, आजचा हा व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन धन श्री गुरु नानक देवजी. तुम्हा सर्वांना 555व्या गुरुनानक जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.